आता लगेच तेरा तारखेला परीक्षा जवळ आलेली आहे आणि शेवटचा पुशअप तुम्हाला द्यायचा आहे. शेवटचा पुशअप म्हणजे काय? शेवटच्या क्षणामध्ये खूप सारा अभ्यास नाही करायचा, पण आता टेक्निकली अभ्यास करायचा आहे. स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या लाडक्या के के टॉप एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मागचे व्हिडिओ सुद्धा लवकर दिसतील. तर बघा, आपल्याला शेवटचा लास्ट मोमेंटमध्ये काय करायचं आहे. लास्ट मोमेंटमध्ये काय करायचं सर? काही नाही, अभ्यासच करावा लागत असतो लास्ट मोमेंटला पण. पण मात्र अभ्यास करत असताना काही गोष्टी ज्या आहेत या काळजीपूर्वक लक्षात ठेवाव्या लागतात. शेवटी ट्रिक वापरावीच लागणार आहे बेटा, नॉलेज सोबत ट्रिक वापरावीच लागणार आहे. बघा, एक उतारा दिलेला आहे. तुम्ही ना गणिताचा अभ्यास केला, बुद्धिमत्तेचाही चांगला अभ्यास केला, पण मग मात्र शेवटच्या क्षणाला अडचण येते उतार्यांमध्ये आणि उतार्यात एखाद दोन प्रश्न तरी जातात, ते जायला नको. त्यासाठी उतारा कसा सोडवायचा हे काळजीपूर्वक बघून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओला लगेच लाईक सुद्धा करून ठेवायचं आहे. बघा, उतारा काय दिलेला आहे. कदाचित हा उतारा वाचलेला असू शकतो, पण उतारा वाचन कसा करायचा काळजीपूर्वक बघा. प्रश्न वेगळे आहेत मात्र हे लक्षात ठेवा. बघा, एकदा एका जंगलात नदीकाठावर एक सुंदर सोनेरी हरण राहत होते. बघा, एका जंगलात नदीच्या काठावर एक सुंदर सोनेरी हरण राहत होतं. एका रात्री त्याने मदतीसाठी मारलेल्या हाका ऐकल्या. ते त्या आवाजाच्या दिशेने धावले आणि त्याला नदीत बुडत असणारा एक माणूस आढळला. त्याने त्याला ओढून पाण्याच्या बाहेर काढले. माझे प्राण वाचवल्याबद्दल मी तुझे आभार कसे मानू? तो माणूस म्हणजे व्यापारी म्हणाला. माझ्याविषयी कोणाला सांगू नकोस, माझ्याविषयी कोणाला सांगू नकोस, हरिण म्हणाली. व्यापाऱ्याने तसे वचन दिले आणि आपल्या मार्गाने तो निघून गेला. तो व्यापारी आपल्या मार्गाने निघून गेला. काही आठवड्यानंतर एक सोनेरी हरणाबद्दल माहिती देणाऱ्याला खूप मोठे बक्षीस राजाने जाहीर केले. राजाला ते पकडायचे होते. व्यापारी ताबडतोब राजाकडे गेला आणि त्याने हरिण कोठे सापडेल याची राजाला माहिती दिली. या पद्धतीने उतारा वाचणं गरजेचं आहे. उतारा हा आकलनासह वाचा तरच आपल्याला प्रश्नांची उत्तरं बरोबर येण्याचे चान्सेस वाढणार आहेत. बघा, उतारा जर चांगला समजला असेल तर एक हरिण आहे, एक व्यापारी आहे आणि यात राजाचाही उल्लेख आलेला आहे. तर प्रश्न काय आहे? प्रश्न काळजीपूर्वक बघा. प्रश्न क्रमांक एक, नदीत कोण बुडत होते असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय काय आहेत? हरिण बुडत होते का, राजा बुडत होता का, घागर बुडत होती का, बुडबुड घागरी की व्यापारी बुडत होता? बघा, आता तुम्हाला उतार्यामधून असं लक्षात येत असेल की हरिण आणि एक माणूस या ज्या काही गोष्टी आहेत या संबंधित आहेत. बघा, परीक्षेच्या वेळेला माइंडसेट वेगळा असतो विद्यार्थी मित्रांनो, आलं लक्षात? म्हणजेच हरिण की माणूस आणि यामध्ये एक व्यापारी असा उल्लेख आलेला आहे. जो माणूस बुडत होता, बघा या वाक्यामध्ये काय सांगितलेलं आहे, मदतीसाठी मारलेल्या हाका ऐकल्या ते हरिण त्या दिशेने धावले, आवाजाच्या दिशेने धावले आणि नदीत बुडत असणारा एक माणूस आढळला, त्याने त्याला ओढून बाहेर काढले आणि त्या माणसाने आभार मानले आणि तो माणूस म्हणजे व्यापारी. हे आकलन होणं गरजेचं असतं. आलं लक्षात? म्हणजे इथे हरिणही बुडत नव्हतं, राजाही नाही, घागरही नाही, व्यापारी बुडत होता. या पद्धतीने समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आभार म्हणजे, आभार मानणे म्हणजे काय बरं? क्षमा, माफी, कृतज्ञता की श्रेय? बघा, असे समानार्थी शब्द आपल्याला माहीत असणं खूप गरजेचे असतात, तरच आपल्याला या प्रश्नांची उत्तरं येतात. बघा, आभार म्हणजे काय? अशा वेळेला बरेच मुलं कन्फ्यूज होतात, पण कन्फ्यूज व्हायचं नाही. आभार म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे. कळालं? हा समानार्थी शब्द लक्षात ठेवा, हा शब्द निश्चितच या परीक्षेला तुम्हाला कामाला येणारा आहे, खात्रीशीर सांगतोय. बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, उतार्यातील व्यापाऱ्याचा स्वभाव कसा असावा? हा सगळा उतारा तुम्ही वाचला, यावरून व्यापाऱ्याचा स्वभाव कसा असेल असा प्रश्न निर्माण झालेला आहे आपल्यासमोर. डायरेक्ट तर तुम्हाला उत्तर हे उतार्यात निश्चितच मिळणार नाहीये, पण आपल्याला उतार्याचं आकलन झालं का हे या प्रश्नावरून कळणार आहे. बघा, त्या व्यापाऱ्याचा स्वभाव कसा असेल? प्रेमळ असेल का, शांत असेल का, लोभी असेल का आणि दयाळू असेल का? बघा, याचं योग्य उत्तर लोभी आहे. पण या व्यापाऱ्याचा स्वभाव लोभी आहे हे आपल्याला कशावरून कळालं? तर बघा, ज्या वेळेला राजाने हरणाबद्दल माहिती देणाऱ्याला खूप मोठे बक्षीस जाहीर केलं होतं, तेव्हा व्यापारी ताबडतोब राजाकडे गेला आणि त्याने हरिण कोठे सापडेल याची राजाला माहिती दिली. म्हणजे तो जो व्यापारी होता तो व्यापारी कसा असावा? लोभी असावा, हे या वाक्यावरून कळतं. येतंय लक्षात? मग प्रश्नांचे जे काही उत्तर चुकण्याचे चान्सेस आहेत ते कुठे असतात? अशा प्रश्नांमध्ये असतात. म्हणून उतारा काळजीपूर्वक आकलन होणं गरजेचं आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे, सोनेरी हरिण. बरोबर, सोनेरी हरिण हा उल्लेख आलेला आहे पहिल्याच लाईनमध्ये, सोनेरी हरण किंवा हरिण. सोनेरी हरिण यातील सोनेरी हा शब्द काय दाखवितो? यातील सोनेरी हा शब्द काय दाखवतो? काय ते सर्वनाम आहे का? आजपर्यंत तुम्ही सर्वनाम शिकलेले असाल. सर्वनाम आहे का, क्रियापद आहे का, नाम आहे का की विशेषण आहे? याचं उत्तर तुम्हाला अचूक येणं गरजेचंच आहे, ते आहे विशेषण. तर सोनेरी हा शब्द विशेषण या अर्थाने या वाक्यामध्ये हरणासाठी वापरलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, या उतार्यास योग्य शीर्षक द्या. अशा प्रकारचा एक तरी प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. आपल्याला समर्पक योग्य शीर्षक देता आलं पाहिजे. समर्पक याचाच अर्थ योग्य आहे. तर बघा, सोनेरी हरिण वाटतं का? हो, वाटू शकतं सर. राजा आणि हरिण, राजा आणि हरणाचा विशेष काही शेवटच्या टप्प्यामध्ये संबंध येतो, पण ते शक्यता कमी आहे. कृतघ्न व्यापारी, आता हे लक्षात येणं गरजेचं आहे की कृतघ्न या शब्दाचा अर्थ काय होतो. कृतघ्न या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, केलेले उपकार विसरणारा. बघा, म्हणजे यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की व्यापाऱ्याने जे काही हरणाने व्यापाऱ्यावर केलेले उपकार होते तो व्यापारी विसरून गेला की नाही शेवटी. म्हणजे यासाठी कृतघ्न व्यापारी हे निश्चितच योग्य शीर्षक या चारही शीर्षकांपैकी योग्य आहे. अशा पद्धतीने उतारा आकलनासह सोडवा, तुम्हाला उतार्यांमध्ये सुद्धा पंचवीस पैकी पंचवीस मार्क्स हे निश्चितच मिळणार आहेत, यात अजिबातही शंका नाही. आलं लक्षात? उतारे या पद्धतीने सोडवायचे आहेत, तर निश्चितच सावकाश सोडवा, व्यवस्थित सोडवा आणि पंचवीस पैकी पंचवीस गुण निश्चितच घ्या. उतारा या पद्धतीने सोडवायचा असतो. शब्द प्रत्येक समजून घ्या, घाई करू नका. तर आता मग आपल्याला लास्ट मोमेंटमध्ये काही गोष्टी करायच्यात असं मी तुम्हाला सांगतो. शेवटी जाता जाता काही गोष्टी तुमच्यासाठी निश्चितच आज देऊन जाणार आहे. बघा, काही आवडणाऱ्या सुद्धा गोष्टी, उगाच काहीतरी अवघड अवघडच सगळं पाहिजे असं काही नाहीये. तर लपलेली आकृती शोधा, करा बरं जरा सरावच करा, थोडासा सराव करूयात. बघा काय आहे, अर्धगोल आहे, खाली व्ही सारखा आकार आहे, म्हणजे दोन दांड्या लावलेल्या आहेत. दोन दांड्या कुठे आहेत? दोन दांड्या सर आम्हाला इथे दिसतात आणि इथे गोल दिसतो, इथे दिसतात आणि इथं चौकोन दिसतो. इथे दोन दांड्या नाही लावल्या सर, इथे इथे नाही लावल्या सर. दोन पर्याय गेले. एलिमिनेशन शिकलेले आहातच तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये, आणि ज्यांनी कोणी मागचे व्हिडिओ बघितले नसतील ना, अजूनही वेळ आहे, मागचा व्हिडिओ बघा, म्हणजे आपण सगळे ऐंशी प्रश्न कव्हर केलेले आहेत. तो व्हिडिओ नक्कीच बघा, त्याचा निश्चितच ज्याने बघितला त्याला फायदा होणार आहे. बघा, म्हणजे दोन दांड्या इथं लावलेल्या आहेत सर, लावलेल्या आहेत, यालाच अर्धवर्तुळ कन्सिडर करा. झालं, पर्याय क्रमांक ए अचूक उत्तर आहे. आलं लक्षात? ऐंशी प्रश्नाचा व्हिडिओ नसेल बघितला ना तो बघायचा आहे पाठीमागे जाऊन. चला पुढे बघा, पुन्हा एकदा लपलेली आकृती. हे लपलेलं शोधायला खूप आवडतं मुलांना, कारण लपंडाव खेळायला कोणाला आवडत नाही. बघा काय आहे, अशी रेषा आहे, सरळ रेषा, अशी रेषा, अशी रेषा, वाकडी रेषा. यामध्ये दिसतं का तसं काही? इथे सरळ रेषाच दिसत नाही सर, गेला पर्याय. सरळ रेषा दिसतायत का? आहेत का सरळ रेषा? नाहीये. इथे सरळ रेषा आहेत, इथे सरळ रेषा आहेत. बघा इथून सुरुवात करून आपण या पद्धतीने जाऊ शकतो का? यस, जाऊ शकतो. पर्याय क्रमांक बी हे याचा अचूक उत्तर आहे. इथे जाण्याचा प्रयत्न जरी केला तरी इकडे येता येत नाही. बघा इथे या पद्धतीने या पद्धतीने इथे आलो, पुढे जाता येतच नाही, गेला पर्याय. असे इलिमिनेट करता आलेच पाहिजेत आणि या पद्धतीने अचूक उत्तर आपल्याला काढता येणं गरजेची आहेत. आलं लक्षात? हे सगळे टेक्निक्स आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेले आहेत. आपले व्हिडिओ खूप जास्त नाही आहेत पण कामाचे निश्चितच आहेत. हे ज्यांनी बघितलं त्यांना माहिती आहे. म्हणून जे नवीन बघत असेल हा व्हिडिओ त्यांनी मागचे सुद्धा व्हिडिओ निश्चितच बघून घ्या आणि तेरा तारखेला घ्या फायदा करून. आलं लक्षात? चला, पुढीलपैकी कोणती संयुक्त संख्या आहे? संयुक्त संख्या कोणती आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पुढीलपैकी कोणती संयुक्त संख्या आहे असा प्रश्न तुम्हाला जर विचारला तर पर्याय दिलेला आहे एक. एक ही संयुक्त संख्या आहे का? सांगा बरं पटकन. एक ही संख्या, एक ही संख्या संयुक्त आहे का? नाही. एक ही संख्या संयुक्तही नाही आणि ती संख्या मूळही नाही. ही गोष्ट इथं लक्षात येणं खूप गरजेची आहे. एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. काळजीपूर्वक लक्षात ठेवा, हे कामाला येणार आहे. सत्त्याण्णव ही संख्या मूळ संख्या पाठ केल्या असतील. सत्त्याण्णव ही संख्या मूळ संख्या आहे. आपल्याला विचारलेली आहे प्रश्नामध्ये संयुक्त संख्या, म्हणजे सत्त्याण्णव ही संख्या कशी आहे तर मूळ आहे. Then तीस ही संख्या, तीस ही कशी आहे? तीस या संख्येला एकक स्थानी शून्य आहे, त्यामुळे दोनने निशेष भाग जातो. ही समसंख्या सुद्धा आहे आणि ही याच संख्येला संयुक्त संख्या असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर दोन, सर मग दोन ही सुद्धा समसंख्या आहे, मग ती संयुक्त संख्या आहे का? नाही. ही सगळ्यात लहान मूळ संख्या आहे आणि दोन ही एकमेव अशी संख्या आहे की ती सम आहे आणि मूळ संख्या आहे. येतंय लक्षात? तर याचं अचूक उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक तीन, तीस. तीस ही संयुक्त संख्या आहे. राहिलेल्या ही एक ही संयुक्तही नाही, मूळही नाही. सत्त्याण्णव ही मूळ संख्या आहे आणि दोन ही सुद्धा सर्वात लहान मूळ संख्या आहे. या प्रश्नाच्या निमित्तानं या गोष्टी इथे लक्षात ठेवा. चला पुढे जायचंय आपल्याला. बघा काय दिलेलं आहे, संख्या वाचन.
संख्या वाचन बघा शिकवलेलं आहे, हे सगळं एकाच व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. सहा अंकी संख्या आहे, तीनचा गट करा, दोनचा गट करा, चार लाख चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस झाली संख्या. यामध्ये सहस्र, बेटा सहस्र म्हणजे काय? सहस्र याचा अर्थ होतो कोणतं स्थान, तर हजारचं स्थान. कोणतं स्थान? हजारचं. मुलांना हजार हे ऐकण्याची सवय असते, सहस्र थोडंसं वेगळं वाटायला लागतं, पण नवोदयच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सहस्र म्हणजेच हजार हे माहीत असणं गरजेचं आहे. सहस्र स्थानावर, सहस्र स्थानावर कोण आहेत? हे चार आहेत. सहस्र स्थानावर चार आहेत, चार आहेत. व दशक स्थानाच्या दशक स्थानावर कोण आहे? तिथे सुद्धा चार आहे. सहस्र स्थानावरती असलेल्या चारची स्थानिक किंमत विचारलेली आहे. स्थानिक किंमत याच्यातील फरक विचारलेला आहे. सहस्र स्थानाच्या चारची स्थानिक किंमत होणार आहे चार हजार आणि दशक स्थानाच्या चारची स्थानिक किंमत होणार आहे चाळीस. यांचा फरक विचारलेला आहे म्हणजे वजाबाकी करा. शून्य मधून शून्य गेला, शून्य राहणार आहे. वजाबाकी पटपट करता आली पाहिजेच तुम्हाला. तर दहा मधून चार गेले, सहा उरले, नऊशी नऊ उरले, तीनाशी तीन उरला. सर उत्तर काय आलं? तीन हजार नऊशे साठ. तीन हजार नऊशे साठ पर्याय क्रमांक एक हे आमचं अचूक उत्तर आहे. फक्त ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये चुकवू नका. बघा विचारलं काय, फरक विचारलेला आहे, यांच्या बेरीज करू नका. कधी कधी पटकन मूल ओघामध्ये ही संख्या आणि ही संख्या पटकन बेरीज करून मोकळे होतात आणि हाही पर्याय नेमका उत्तरात दिलेला असतो आणि तिथे मात्र गलत होते, चूक होते. अशा चुका करू नका, अशा चुका करायच्या नाहीत. तर प्रश्न काळजीपूर्वक वाचणं खूप गरजेचं असतं यासाठी. आला लक्षात? वेळ खूप आहे तुम्हाला. त्यानंतर पुढे काय प्रश्न दिलेला आहे? पाच रुपयाच्या एका नाण्याचे वजन. हे एक पाच रुपयाचं नाणं आहे, तुम्ही बघितलेलंही आहे. बघा पाच रुपये, पाच रुपयाचं एक नाणं आहे, पाच रुपयाचे नाणे आहे एक, आणि या पाच रुपयाच्या नाण्याचं वजन आहे नऊ ग्रॅम. नऊ ग्रॅम किती वजन आहे या पाच रुपयाच्या नाण्याचं? नऊ ग्रॅम एवढं वजन आहे. अनुकडे असलेल्या पाच रुपयाच्या नाण्याच्या पिशवीचे वजन. आता अनु नावाची एक मुलगी आहे तुमच्यासारखी, इयत्ता पाचवीला शिकणारी. या मुलीकडे पाच रुपयाच्या नाण्यांनी भरलेली एक पिशवी आहे. काय आहे? एक पिशवी आहे. आणि या पिशवीचं एकूण वजन आहे बेटा किती? नऊ किलोग्रॅम. पिशवीचं वजन आहे नऊ किलोग्रॅम. बघा बालमित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायचीच आहे.
हे जे काही युनिट दिलेले आहे ते ग्रॅममध्ये आहे, हे किलोग्रॅममध्ये आहेत. तर त्या पिशवीत किती नाणी आहेत? तर त्या पिशवीत पाच रुपयाची, सगळी पाच रुपयाचीच नाणी भरलेली आहेत अनुच्या पिशवीमध्ये. तर किती नाणी असतील? पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, या नऊ किलोग्रॅमला नऊ किलोग्रॅमला काय करावं लागेल, ग्रॅममध्ये रूपांतरित करावं लागेल. आता ग्रॅममध्ये रूपांतरित कसं करायचं सर? काही नाही, सोपं सोपं आहे. नऊला बरोबर एक हजारने गुणा, नऊ गुणिले एक हजार, किती? नऊ गुणिले एक हजार, ते झाले तुमचे किलोग्रॅमचे ग्रॅम. आता हे सगळ्यांनाच पटकन येतं आमच्या विद्यार्थी मित्रांना. नऊ गुणिले एक हजार किती? नऊ हजार ग्रॅम, नऊ हजार ग्रॅम. आता मला सांगा, एका नाण्याचं वजन किती आहे? नऊ ग्रॅम आहे. आणि मग सगळ्या पिशवीचं वजन किती आहे? नऊ किलोग्रॅम. आणि नऊ किलोग्रॅम म्हणजेच नऊ हजार ग्रॅम. मग नाणी किती असतील हे कसं काढायचं सर? तर कसं काढायचं, नऊ ग्रॅमने नऊ हजार ग्रॅमला भाग द्या, कारण एका नाण्याचं वजन हे नऊ ग्रॅम आहे. दिला भाग सर, भाग दिला, काय आलं उत्तर आमच्याकडे? एक हजार नाणी आलं बरं, नाणी एक हजार नाणी आला लक्षात. नाणे नाणी, एक वचन अनेक वचन हेही लक्षात ठेवा, स्कॉलरशिपला येणार आहे कामाला. आला लक्षात? बर, एक हजार नाणी, एक हजार कुठे दिसतंय? अशा आकड्यांमध्ये गोंधळ होऊ देऊ नका. एक हजार हे अचूक उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी. चला पुढे एक प्रश्न दिलेला आहे. अरे केळी आली बरं. बर बघा, एका फळांच्या दुकानात केळी आहेत. बर, दुकानात डझनाला, आता डझन म्हणजे किती पटकन सांगा, काय म्हटलेलं आहे? डझन. डझन म्हणजे किती केळी? डझन म्हणजे बरोबर बारा केळी. ओके नाही, केळी खाता की नाही? आवडतात ना? बर, एक डझन म्हणजे बारा केळी. एका डझन मध्ये केळी किती असतात? बारा असतात. बघा, दुकानात डझनाला चाळीस दराने, चाळीस दराने म्हणजे एक डझन जर तुम्हाला केळी घ्यायची असेल तर दुकानदार तुम्हाला चाळीस रुपये डझनने केळी देतो. आलं लक्षात? चाळीस दराने किंवा पाच रुपयाला एक केळे. जर एकच घ्यायचं असेल, एक केळे जर घ्यायचं असेल तर दुकानदार तुमच्याकडून पाच रुपये घेणार आहे. आताच मगाशी नाणं बघितलं ना पाच रुपयाचं, तशा प्रकारचं पाच रुपयाला एकच केळी देणार आहे. म्हणजे एक डझन जर घेतली तर दुकानदार चाळीस रुपयाला देतो आणि एकच जर केळी तुम्ही घेत असेल तर पाच रुपये मात्र तो घेणार आहे. आला लक्षात? बघा, अशा दराने केळी विकली जातात तर नव्याण्णव केळी केवढ्याला मिळतील? समजा तुम्हाला केळी पाहिजे फक्त नव्याण्णवच, किती पाहिजे? नव्याण्णव. तुम्ही ठरवूनच ठेवलेलं आहे, मी यापेक्षा एकही जास्त घेणार नाही, एकही कमी घेणार नाही, मला नव्याण्णव म्हणजे नव्याण्णवच केळी हवी आहेत. तर दुकानदाराला तुम्हाला किती पैसे द्यावे लागतील? मग आता नव्याण्णव केळीसाठी, नव्याण्णव केळीसाठी नव्याण्णव केळी तुम्हाला विकत घ्यायची आहेत.
नव्याण्णव केळी विकत घ्यायची जर असतील तर नव्याण्णव केळी घेण्यासाठी किती रुपये लागतील? काही विद्यार्थी पटकन पाच गुणिले नव्याण्णव करून मोकळे होतील, असं करू नका. आलं लक्षात? सुरुवातीला हे बघा, आपला फायदा फायदा बघायचा अगोदर. डझनाला स्वस्त पडतात केळी, म्हणजे काय करायचं, यात किती डझन केळी येऊ शकतील हे कसं करणार सर? काही नाही, नव्याण्णव केळी आहेत ना, नव्याण्णव केळीला एका डझनमध्ये बारा असतात, बाराने फक्त भाग द्या, बाराने फक्त भाग द्या. मग बारा सकम बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारी आठी शहाण्णव, बारी आठी शहाण्णव, नव्याण्णव मधून शहाण्णव गेले, वर उरले तीन. आलं लक्षात? करेक्ट. म्हणजे आठ डझन केळी तुम्हाला डझनाने मिळू शकतात आणि राहिलेली तीन केळी जी आहेत ती पाच रुपयाने घ्या. येत आहे लक्षात? म्हणजे आठ डझन, आठ डझन केळी आणि तीन केळे या पद्धतीने तुम्ही खरेदी करू शकता. आठ डझन केळी कशी मिळणार आहेत बालमित्रांनो? चाळीस रुपयाने मिळणार आहेत, चाळीस रुपयाने मिळणार आहेत. अधिक तीन केळी कशी मिळणार आहेत? तो दुकानदार म्हणे पाच रुपयानंच देणार आहे, त्या खाली मी देणार नाहीये. ठीक आहे, यांचा गुणाकार आठ चौक बत्तीस, तीनशे वीस रुपये अधिक तीन पाचे पंधरा, किती झालं? या दोघांची बेरीज किती येणार आहे? पाच तीन तीन, पाच तीन तीन म्हणजे तीनशे पस्तीस रुपयाला, तीनशे पस्तीस रुपयाला कमीत कमी एवढे पैसे आपल्याला पाहिजेत, तीनशे पस्तीस रुपयाला. कळाल? या पद्धतीने हे प्रश्न सोडवणं गरजेचे आहेत आणि तुम्ही निश्चितच हे प्रश्न जे आहेत ते अचूकपणानं या तेरा डिसेंबरच्या पेपरला म्हणजे परवाच्या दिवशी निश्चितच सोडवणार आहात. तर नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा पुशअप देण्याचा एक प्रयत्न होता आणि अशाच पद्धतीनं पेपर सोडवा. आलं लक्षात? अभ्यास करायला आता वेळ खूप कमी आहे, फक्त रिमाइंड रिमाइंड करत राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये निश्चितच सांगा आणि पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि चांगला पेपर सोडवा. जर समजा तुम्हाला स्कॉलरशिपची तयारी करायची असेल तर बहात्तर अठरा झिरो चार बहात्तर अकरा या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. स्कॉलरशिपची तयारीसुद्धा अशाच पद्धतीने तुमची होणार आहे. पुन्हा एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.